हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वेळ आहे सकाळची आणि सकाळच्या वाजलेले आहेत साडेसात. तर इथे बघा बाहेरचं वातावरण एकदम अप्रतिम वातावरण झालेलं आहे. एकदम सगळीकडे म्हणजे धुकंच धुकं पसरलेले आहेत. तर आता इथे ना आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मला करायची आहे नाश्त्याची तयारी, कारण की सकाळी ना मुलांसाठी चपात्या वगैरे बनवल्या नाहीत मी. तर आता त्यांच्यासाठी ना आलू पराठा बनवणार आहे, त्यांना खूप आवडतो त्यामुळे. तर चला तर मग. तर फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की पहाटे साडेतीनला उठून मी मॉर्निंगची कामं जे का असतात, साफसफाईची म्हणा किंवा डबा बनवून द्यायची म्हणा, हे कामं कसे कशा प्रकारे पटापट आवरून घेतली. तर ती कामं पूर्ण झाल्याच्यानंतर मग हा ब्लॉग जो आहे तो हा त्याच्या पुढचा ब्लॉग आहे. तर इथे आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता मी आली आहे किचनमध्ये. तर इथे मुलांसाठी मी आलू पराठा बनवायचं ठरवलं होतं, त्यामुळं ना त्यांच्यासाठी ना सकाळी चपात्या वगैरे बनवल्या नव्हत्या. तर जे चपात्याचं पीठ होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. त्यानंतर आता ठेवलेले आहेत बटाटे उकडायला आणि जोपर्यंत बटाटे उकडतात तोपर्यंत मी इथे मसाल्याची तयारी करते. तर मसाला आज ना थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी आलू पराठा बनवणार आहे. तर वडापावची भाजी वगैरे नाही बनवणार, तर थोडंसं वेगळं बनवणार आहे. तर इथे ना मी मिरच्या भाजायला घेतलेल्या आहेत, जेवढं आपल्याला तिखट लागतं तेवढ्या मिरच्या. आणि त्यानंतर हे मी आता फ्रीजमधून पीठ बाहेर काढलं, जे सकाळी चपात्यासाठी ठेवलं होतं ते पीठ मी बाहेर काढून ठेवलं, कारण की फ्रीजमधून पीठ बाहेर काढल्या काढल्या लगेच त्याच्या चपात्या किंवा पराठे वगैरे बनवता येत नाहीत, कारण ते पीठ ना थोडंसं जास्तीच चिकट झालेलं असतं. त्यामुळं त्यामुळं थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवरती येण्यासाठी त्याला थो अर्धा तास का होईना अगोदरच काढून ठेवावं लागतं बाहेर. आणि त्यानंतर इथे मी आता जारमध्ये घेतलेलं आहे भाजलेल्या मिरच्या, त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून मी वाटून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता हे जे उकडलेले बटाटे आहेत ते मी त्याची साल काढून घेतली आणि त्याला स्मॅशरने व्यवस्थित असं स्मॅश करून घेतलं. आणि त्यानंतर ना हे दोन्ही मसाल्याचे डबे जे आहेत ते सेम सेम आहेत, एकामध्ये खडा मसाला आहे, एकामध्ये पावडरचे मसाले आहेत. तर कधी कधी एक पाहिजे असतं आणि दुसरंच निघतं ते, त्यामुळं ना त्याच्यावरती काहीतरी निशाणी करून ठेवायचं आहे. आणि खूप दिवस झालं हे मला काम करताना लक्षात येतं, पण इतर टायमाला लक्षात येत नाही की त्याच्यावरती काहीतरी लिहून तरी ठेवावं कमीत कमी. तर आता जे स्मॅश केलेले बटाटे आहेत त्याच्यामध्ये ना मी हे वाटलेलं वाटण टाकलं, त्यानंतर ना थोडे थोडे पावडरचे मसाले टाकले, म्हणजे अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा गरम मसाला टाकला. आणि त्यानंतर टाकलं चवीपुरतं मीठ आणि हे वाटलेलं वाटण जे आहे ना ह्याच्यामुळं थोडंसं अजून टेस्टी लागतं हा मसाला. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे मी मूठभर कोथिंबीर. तर कोथिंबीरनी ना अजून याची टेस्ट वाढते, त्यामुळे इथे बारीक चिरलेली कोथिंबीर मी त्यामध्ये टाकून घेतली. आणि त्यानंतर आता हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी अगोदर चमच्याने करण्याचा प्रयत्न केला पण चमच्याने येत नव्हतं व्यवस्थित, त्यामुळं ना आता हाताने एकदम व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहे याला. आणि तुम्हाला वाटत असेल की हप्त्यातून कमीत कमी एकदा दोनदा तरी आमच्या घरामध्ये ना आलू पराठा बनवला जातो, कारण की ना असं म्हणजे आलू पराठा आवडत नाही असे ना खूप कमी माणसं असतात. आणि आमच्या घरात तर ना आम्हा तिघांना पण आलू पराठा खूप आवडतो, त्यामुळं ना कमीत कमी हप्त्यातून एकदा दोनदा तरी आम्ही आलू पराठा बनवतच असतो. कारण की आलू पराठा हे एक एकमेव असं आहे की साधं सिंपल चविष्ट आणि वरतून पौष्टिक, तर हे सगळे गुण याच्यामध्ये असतात. त्यामुळं ना म्हणजे मुलांसाठी तर चांगलंच आहे आणि मुलं आवडीनं पण खातात, त्यामुळं ना सारखं सारखं मी आलू पराठा बनवत असते. आणि फक्त आमच्या घरामध्ये ना साहेबांना तेवढा पराठा वगैरे आवडत नाही आणि त्यांना साधं सिंपल भाजी आणि चपाती बनवून दिली ना तर होतं, बाकी पराठा वगैरे कारण ते नवीन टेस्ट वगैरे काही करायचं म्हणलं ना तर ते करतच नाहीत. त्यांना म्हणजे जे त्यांचं रेग्युलर जेवण असतं तेच त्यांना आवडतं, बाकी काही नवीन वगैरे काही बनवायचं काही नवीन खायचं म्हणलं ना तर त्यांना ते म्हणजे सहसा खात नाहीत. ते कधी जर जबरदस्तीने चारलं तर खातात. केचप संपलं वाटतं. आणि अनुताईने ना सारखं सारखं काही ना काहीतरी पास्ता वगैरे हे ते बनवून ना कॅचअप पूर्णपणे संपवून टाकलं होतं. तर पण ना काही हरकत नाही, कारण की जे पराठे आहेत त्याच्यामध्ये एवढा मसाला भरभरून भरलेला आहे की त्याला ना चटणीची वगैरे काही गरज नाही. आणि दही तर मुलांना आवडत नाही, त्यामुळं दही वगैरे नाही, पण कॅचअपसोबत थोडंसं खातात कधी कधी, पण आता कॅचअप नाही आहे त्यामुळं ना असंच खातील. आणि थोडीशी बटाट्याची भाजी पण उरलेली आहे अजून, तर जर त्यांना लागली तर ते पण देईन. तर मुलांना दिलेला आहे नाश्ता. आणि त्यानंतर इथे मी अगोदर चटकन किचन जे आहे ते पुसून घेते, फक्त पुसूनच घेते, बाकी भांडे वगैरे नंतर घासून घेईन. आणि असं पण जास्ती भांडे वगैरे काहीच नाही आहेत, फक्त आता पराठे बनवलेले तेवढंच, फक्त एक वाटी आणि हे तवा, आणि ते पण मी लगेच घासू शकले असते, पण ना की गरम तवा जो असतो ना, गरम तवा त्याच्यावरती अजिबात पाणी वगैरे कधीच टाकायचं नाही, कारण की तव्यावरती ना पाणी टाकलं ना तर तो तवा ना खोलगट होतो आणि माझा एक तवा खराब झालेला आहे त्याच्यामुळेच. जो माझ्या लग्नातला तवा होता ना त्याला त्याच्यावरती ना मी पाणी वगैरे टाकायचे, म्हणजे असं भाजी वगैरे बनवायची त्याच्यावर, सुकी भाजी वगैरे, तर त्याच्यामुळं ना तो तवा एकदम खोलगट झाला आहे ना, आज त्याच्यावरती ना चपातीसुद्धा बनवता येत नाही. बाकी जाडसर आहे आणि मजबूत आहे तो तवा, पण काहीच कामाचा नाही राहिला आता. त्यामुळं मी जी चूक केली ना ती तुम्ही करू नका.
खाली जाऊन बाय.
हां, बाय बाय. आणि आता इथे चालू झालेलं आहे माझं सकाळच्या कामामधलं सगळ्यात लास्टचं काम, ते कपडे धुवायचं. कारण की सकाळी माझी जेवढी होत होतात तेवढी कामं मी उरकून घेत असते, पण मुलांच्या आंघोळी वगैरे झाल्याशिवाय कपडे वगैरे धुता येत नाही. त्यामुळं जे म्हणजे कामावरचे साहेबांचे कपडे असतात किंवा मुलांचे शाळेचे कपडे असतात ते ना मी निरम्यामध्ये घालून ठेवते सकाळी सकाळीच, त्यामुळं जास्ती मेहनत वगैरे करावी लागत नाही कपडे धुताना. आणि बाकीचे जे रोजचे म्हणजे घरी वापरायचे जे कपडे असतात त्यांना जास्ती त्यांना तर जास्ती मेहनत करावी लागतच नाही. त्यामुळं हे काम जे आहे हे लास्ट म्हणजे जेव्हा मुलं शाळेत जातात तेव्हा करते. आणि त्यानंतर आता इथे सगळं कामं झालेले आहेत, नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता याच्या पुढचा जो वेळ आहे तो माझ्या स्वतःसाठी, म्हणजे मला व्हिडिओ वगैरे एडिटिंग करावं लागतं व्हिडिओची, तर त्यासाठी हा पुढचा वेळ मला भरपूर प्रमाणात भेटतो. त्यामुळं ना सकाळची कामं जी आहेत ती मी भराभर भराभर आवरत असते, कारण की याच्यामध्येच पूर्ण दिवस घालवला ना मग आपल्याला दुसरं काहीच काम करता येत नाही. त्यामुळं सकाळचा वेळ असतो, फ्रेश वेळ असतो, त्याच्यामध्ये भराभर सगळी कामं आवरली की मग चांगलं वाटतं आणि मोकळं मोकळं वाटतं मनाला. नाहीतर ना एखादं दुसरं काम जर राहिलं बाकी आणि थोडंसं जरी काही उशीर झाला ना मग खूप कंटाळा येतो काम करायचा. त्यामुळं लगातार एकापाठोपाठ एक मी सगळीच कामं करून घेत असते. आणि आज ना मला रजाई वगैरे धुवायची होती, पण हे पावसाचा काही भरोसा नाही, बारीक बारीक पाऊस कधी कधी चालू आहे कधी जातो. म्हणजे इतर ठिकाणी तर ना महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी भरपूर पाऊस पडलेला आहे, ज्यामुळं ना शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजेच आपलं पण नुकसान, कारण की त्यांनीच पिकवलेलं धान्य वगैरे आपण खात असतो. त्यामुळं या वर्षी मला वाटतंय ओला दुष्काळ झालेला आहे घोषित.
आणि खूप नुकसान झालेलं आहे, खूप शेतकऱ्यांची अवस्था बेकार झालेली आहे. त्यामुळं ना थोडंसं मनाला कुठंतरी वाईट वाटतं. आणि बाकी हे जाड जाड कपडे वगैरे धुवायचं हे मी कॅन्सल केलं आहे पावसामुळे. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तर छोटासाच झाला आहे हा व्हिडिओ, पण इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर तुमचा एक कॉमेंट आहे ना तो मला खूप प्रोत्साहन देतो आणि मला ना नवीन चांगला व्हिडिओ बनवण्याची म्हणजे प्रेरणा देतो तुमचा एक कॉमेंट. त्यामुळं ना कॉमेंट मात्र नक्की करा. आणि खूप मेहनत लागते डेली ब्लॉग पण बनवायला, कारण की रोज रोज व्हिडिओ शूट करायचा, रोज रोज एडिट करायचा, अपलोड करायचा, हे भरपूर अवघड काम आहे. त्यामुळं ना साधं सिंपल आहे, एक लाईक करायचा आणि एक छोटासा कॉमेंट तरी करायचा. त्यामुळं नक्की करत जा. आणि याच्यासाठी ना काही पैसे वगैरे लागत नाहीत,
त्यामुळं एक कॉमेंट नक्की करा. आणि जरी काही माझं कामामध्ये काही मिस्टेक होत असेल, काही चुकीचं काम करत असेल मी, तर ते सुद्धा तुम्ही जर मला सांगितलं ना तर तेवढीच माझी पण माहिती वाढेल. त्यामुळं ना तुमची काही आयडिया वगैरे असतात तुमच्याकडं, तर ते सुद्धा माझ्यासोबत शेअर करत राहा कॉमेंटद्वारे. आणि बस आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.